ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा साठा कमी झाला असून फक्त 5 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील या रक्ताच्या तुटवड्यावरती इलाज करण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना सरसावली आहे. मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पाचपाखाडी येथे रविवारी शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इच्छुक रक्तदात्यांनी, महाराष्ट्र सैनिकांनी तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणींनी रक्तदान करून या सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन अविनाश जाधव यांनी केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणारा रक्ताचा तुटवडा भासू लागला असून आरोग्य यंत्रणेवरती कमालीचा ताण पडत आहे. येत्या काही दिवसात मुबलक रक्तसाठा उपलब्ध न झाल्यास रक्तासाठी रुग्ण व त्यांच्या नातलगांना धावाधाव करावी लागणार आहे. याबाबतची माहिती कळताच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी तातडीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यानुसार या कालावधीमध्ये पाचपाखाडी येथील सरस्वती शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर इच्छुक रक्तदात्यांनी या शिबिराला भेट देऊन रक्तदानाचे पवित्र कार्य कर्तव्य बजावावे असं आवाहन मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी ठाणेकरांना केलं आहे.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज सकाळी ठाणे वैभव म्हणून ठाण्यातील एक प्रतिष्ठित पेपर आहे, त्याच्यामध्ये एक बातमी आली आणि ती बातमी अशी आहे की ठाण्याला पुढील 5 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा ठाण्यातील विविध ब्लड बँकेमध्ये उपलब्ध आहे. मला असं वाटतं की आपण सगळे ठाणेकर हे जागृत ठाणेकर आहोत आणि अशी जर रक्ताची परिस्थिती ठाण्यात असेल तर आपण सगळे पक्षभेद बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. येत्या रविवारी आम्ही एक रक्ताचा महाकुंभ मेळावा आयोजित करत आहोत. ठिकाण हे पुढील पोस्टमध्ये मी देईनच, परंतु मला असं वाटतं की जर रक्ताचा पुरवठा आपल्या ठाण्यात कमी पडत असेल तर ठाण्यातला तरुण असेल किंवा रक्तदान करणारे जी इतर लोक आहेत ती कधीही मागे पडणार नाहीत. आपण सगळ्यांनी मिळून पुढील एक वर्ष ठाण्यात रक्ताचा साठा उपलब्ध होईल एवढं रक्त आपण जमा करून दिलं पाहिजे असं मला वाटतंय. म्हणूनच येत्या रविवारी ठिकाण मी माझ्या पोस्टमध्ये कळवीन. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन रक्तदान करायला हवंय असं मला वाटतं. तर नक्कीच रविवारी एक मोठं रक्तदानाचं शिबिर आपण ठाण्यात आयोजित करूया. धन्यवाद.